अहो, दळण संपलंय, घेऊन या.
हा, चक्कीवर जायचं म्हणजे डोक्याला तापच आहे आणि त्यात ही गर्दी. आणि सध्याच्या काळात गर्दीत जाणं म्हणजे
म्हणूनच सांगते, आपण पण आणूयात Jay Kisaan Shakti five in one atta chakki.
काय? त्यानं काय होणार आहे?
ताजं दळून ताजं खाणं दोन्ही पण फायद्याचं असतं.
हम्म.
शिवाय ताजा आटा घरच्या घरी, ना गर्दीची झंझट ना पिठाची भेसळ.
हं. अरे वा.
Jai Kisan Shakti five in one atta chakki, plywood cabinet आणि स्टील बॉडीमध्ये बनवलेली एक, दोन, तीन आणि पाच एच पी मॉडेल्स उपलब्ध. खरमुक्त, भरडमुक्त, शंभर टक्के शुद्ध पीठ मिळतं. शिवाय ओला मसाला, ग्रेव्ही, पुरण, खोबरं यासह सर्व प्रकारचं धान्य बारीक होतं. शंभर टक्के शॉक प्रूफ, सिंगल फेजवर चालणारी, शिवाय तेलकट झाल्यानंतर चालू स्थितीत पाण्यानं धुता येणारी Jai Kisan Shakti five in one atta chakki. Om Sai enterprises, Ford corner, Laxmipuri, Kolhapur. संपर्क आठशे पंचावन्न दोनशे ब्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न.
Thank you. तुमच्यामुळे मला आता घरच्या घरी ताजं दळण मिळेल आणि तुम्हाला ताजं जेवण.
हम्म. अगं thank you मला म्हणू नकोस, Jay Kisaan Shakti Atta चक्कीला म्हण.
<laughs>
<laughs>